चौकुळ कबुलायतदार प्रश्नी मुख्यमंत्री आणि ग्रामस्थ भेट घडवून आणणार दीपक केसरकर. आंबोली गेळे कबुलायतदार गावकर जमीन वाटपात खाजगी वन आणि अन्य जमीन एकत्रित वाटा संदर्भात अडचणी आहेत. या संदर्भात प्रांत अधिकारी मार्फत सर्वे करून तसा अहवाल घेतल्यानंतर निर्णय घेतला जाईल. मात्र चौकुळ गावचा जमीन प्रश्न वेगळा आहे. या संदर्भात लवकरच मुख्यमंत्री eknathshinde यांच्या उपस्थितीत मुंबईत ग्रामस्थांची बैठक आयोजित करून हा प्रश्न निकाली काढला जाईल, असे आश्वासन राज्याचे शालेय शिक्षण आणि मराठी भाषा मंत्री दीपक केसरकर यांनी दिले. चौकुळ कबुलायतदार जमीन प्रश्नावर पुढील आठवड्यात मुख्यमंत्री eknathshinde यांच्यासमोर बैठक आयोजित करून त्या प्रश्नावर तोडगा काढण्यात येईल, असे दीपक केसरकर यांनी स्पष्ट केले. शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी चौकुळी येथे भेट दिली. तेथील ग्रामस्थांना दिलेल्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर त्यांच्याशी चर्चा केली. त्यानंतर दीपक केसरकर बोलत होते. यावेळी जिल्हाधिकारी किशोर तावडे, प्रांताधिकारी हेमंत निकम, तहसीलदार श्रीधर पाटील उपस्थित होते.
एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आंबोली गेळे आणि चौकुळच्या प्रश्नामध्ये फरक आहे. हा शेवटी कबुलायतदार गावकर हे लोकांकडून टॅक्स गोळा करून तो त्यावेळी त्या तत्कालीन सरकारला म्हणजे स्टेटला भरवण्यासाठी एक यंत्रणा होती आणि चौकुळने अव्याहतपणे हा टॅक्स भरत राहिले, त्याच्यामुळे त्यांची जमीन क्लास 1चीच राहिली आणि आंबोलीच्या संदर्भात टॅक्स भरायचं राहून गेलं म्हणून त्याची नवीन कबलायत ही संस्थान विलिनीकरणापूर्वी झाली आणि त्याच्यामुळे त्याच्यामध्ये नावं आहेत, परंतु हे गाव वंशपरंपरेने चालतं, त्याच्यामुळे त्यांनी आपल्या गावातल्या लोकांची यादी तयार केलेली आहे. पुढच्या आठवड्यामध्ये मी मुख्यमंत्री महोदयांना विनंती करेन आणि ही मीटिंग मुंबईला ठेवेन आणि त्याच्यामधून चौकुळवासियांना न्याय मिळेल याची मला खात्री आहे. आंबोली आणि गेळेचा प्रश्न ऑलरेडी मार्गी लागलेला आहे. आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की जी जमीन निव्वळ कबुलायतदार गावकर म्हणून आहे त्याचं वाटप हे एक वर्षापूर्वीच होऊन गेलं असतं, परंतु दोन्ही ग्रामस्थांची मागणी अशी आहे की आमच्या जमिनीला जे वन क्षेत्र लागलेलं आहे म्हणजे 35 सेक्शन जो लागलेला आहे तो दूर करून एकाच वेळेला वन जमीन आणि कबलायतदार गावकर जमिनीचं वाटप व्हावं. त्याच्यासाठी एक प्रस्ताव हा इथल्या स्थानिक महसूलने एकत्रित पाठवला होता, तो डिपार्टमेंटने अमान्य केला आणि इंडिव्हिज्युअल त्याच्यामध्ये हिअरिंग घ्यायला सांगितलंय. आता ही प्रक्रिया सुरू होईल. ही झाल्यानंतर त्याच्यावर वन क्षेत्र कमी करण्यासंदर्भाचा प्रस्ताव हा केंद्र शासनाकडे जाईल आणि त्यांची NOC घेऊन हा प्रश्न सुटेल. की जी जमीन सध्या कबुलायतदार सदरी आहे त्याचं वाटप अगोदर करा आणि वनाचं नंतर करा, तर हा लोकांचा प्रश्न आहे. लोकांनी सांगितलं म्हणून मी ते पेंडिंग ठेवलं. मध्यंतरीच्या काळामध्ये आचारसंहिता लागल्यामुळे ही हिअरिंग घेता आलेली नव्हती. आता आचारसंहिता संपली त्याच्यामुळे ही हिअरिंग होतील.
Bureau report, SBN Marathi, Sindhudurg.